तर मनमाडमध्ये रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आलाय. रेल्वे प्रशासनानं नव्यानं बांधलेल्या भुयारी मार्गाजवळ मोठमोठे खड्डे पडले, त्यामध्ये साचलेल्या पाण्यामुळे रेल्वे रूळ ओलांडून जाण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. धक्कादायक प्रकार मनमाडच्या वागदर्डी गावामध्ये समोर आलाय आणि अक्षरशः जीव धोक्यात घालून शिक्षण घेण्याची वेळ इथल्या विद्यार्थ्यांवर आली.
पूर्वी शासनाने जो बोगदा केला होता रेल्वे प्रशासनाने, तो पूर्वीचा मोठा होता, आता जो आहे तो नवीन आहे. नवीन खूप छोटा झाल्यामुळे पावसाळ्याचे 4 महिने तिथं पाणी साचतं. शाळेच्या ज्या विद्यार्थ्यांची व्यवस्था आहे ती म्हणजे पूर्णपणे आता कोलमडली गेलेली आहे. आणि दुसरा एक पर्याय आहे, पण तो 3 किलोमीटर अंतर वाढून जातं, त्याच्यामुळे ते मुलांना येण्या जाण्यासाठी अंतर खूप जास्त होऊन जातं. तर त्यात प्रशासनाने त्याच्यात म्हणजे लक्ष घालून आणि त्याची व्यवस्था केली तर जे मुलाबाळांचा जो शिकण्याचा प्रश्न आहे तर तो कुठेतरी सॉल्व्ह होईल.
आमचा प्रॉब्लेम हा आहे की हा जो बोगदा बनवलेला आहे रेल शासनाने, त्याचं हाईट जी आहे एकदमच कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला येता जाता येत नाही. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप पाणी साचतं. आम्हाला वरनं यावं लागतं रेल्वेचे 2 रूळ ओलांडून आणि ते येताना जीव खूप धोक्यात असतो आणि भीती पण खूप वाटते. घरचे पण पूर्ण चिंतेमध्ये असतात आणि शिक्षक लोक पण. आणि दुसरा पर्याय पण नाही. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे मोठा रस्ता, पण त्याच्यानी आम्हाला शाळेत यायला पण खूप उशीर होऊन जातो आणि तो 3 किलोमीटर पडतो. त्यामुळे आम्हाला ह्या रस्त्याने यावं लागतं जीव धोक्यात घालून एकदम.
रेल्वे प्रशासनाने मी येण्यासाठी हा बोगदा, आम्ही सर्व इथे असलेले सर्व मुलं आम्हाला येण्यासाठी हा बोगदा एकदमच छोटा केलेला आहे. त्याच्या दोन्ही बाजूंनी खड्डे आहेत. पहिले हा बोगदा म्हणजे आम्हाला त्यातून येता जाता येत होतं आणि त्याची हाईट कमी असल्याने आम्ही वाकून पण येऊ शकतो, पण पावसाळ्यात त्याच्यात खूपच चिखल तयार होतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यातून येता येत नाही. त्याच्यासाठी आम्ही रेल्वे रुळाचा सहारा घेतो. आम्ही त्या रेल्वे रुळावरून येतो.